अगदी निसर्गाचा नियम आहे की पोकळी जी असते ना ती कधीच पोकळी नसली असते कोणत्या तरी गोष्टीनं ती भरली जाते तसं राजकारणात आहे राजकारणात कोणतीच जागा रिकामी नसते त्याच्यासाठी ऑप्शन्स नेहमी तयार असतात पण एवढे ऑप्शन असताना राजकारणातले शशिकांत शिंदे हे पवारांबरोबर काय राहिले म्हणजे शरद पवारांबरोबर काय राहिले पण अजित पवारांबरोबर का नाही गेले हा प्रश्न अनेकदा पडतो आम्हाला नाही सगळ्यांना वाटत होतं म्हणजे मी पहिला अजित पवार साहेबांच्या बरोबर माझे संबंध फार चांगले होते मला त्यांनी प्रेम पण केलं होतं यामध्ये दुमत नाही आणि हे तुमच्या सांगतो आहे परंतु एक असतं सगळ्यांना वाटलं मी अजित पवार साहेबांबरोबर जाईल अजित पवारांबरोबर जातील पण मी खरं सांगू का माझा एक स्वभाव आहे मला आठवतं की मला ताकद पक्षामुळे मिळाली मला ताकद पवारसाहेबांमुळे मिळाली माथाडीचं ज्यावेळेला संघटन ज्यावेळा एकत्र आलं नव्याण्णवला तेव्हा पवारसाहेब बोलले की मला राष्ट्रीय मजदूर संघामध्ये बैठक झाली होती तिथं पवारसाहेबांनी सांगले एक माथाडीला तिकीट द्यायचे तर कोण होता शशिकांत शिंदे आज तुमच्यासमोर बसला एका नेत्यामुळे बोलले सत्ता येते जाते मला पण संधी मिळाली तर कुठेही मी जाऊ शकत होतो मी फार मोठा नाही परंतु एक आहे की ज्याच्यामुळे माझी ओळख झाली ज्या नेत्यामुळे मी या समाजाची ओळखीत झालो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या त्या नेत्यांना या अशा याच्यामध्ये संघर्षाच्या काळामध्ये माझा नेता एवढा ठाम उभा आहे त्या काळामध्ये आपण उभं राहिला पाहिजे हा माझा प्रामाणिकपणा आहे आणि मी उपकाराची जाणीव ठेवणारा आहे आणि साहेब हे दैवत आहे दोन तीन वेळा असा प्रसंग झाला की कार्यकर्त्यांनी सांग बऱ्याच वेळा सांगलं नाही आपण मग निर्णय घेऊया मग कोणाला घ्यायचा मी भावनिकतेने बोललो कोणाला घ्यायचं घ्या मी पाय साहेबांना शेवटपर्यंत सोडणार नाही काय आहे माझी ओळख तुम्हाला माहीत नाही मला फायदा काय त्याच्यामुळे मी सत्तेत गेलो असतो ना जेवढं मला लोक आज निदान रिस्पेक्ट देतात किंवा आदर ठेवतात किंवा निष्ठावंत आहे मी साहेबांवर राहिल्यामुळे मी सत्तेपेक्षा मला फार चांगल्या प्रकारची लोकांची सहानुभूती किंवा लोकांचं पाठबळ आहे ही माझी ओळख आहे आणि आपण साहेब म्हणतात नेहमी नाही नाही असे कार्यकर्ते उभे करायचे की जे पुढे आपल्याला का चांगल्या प्रकारे महाराष्ट्राला किंवा येणार नेतृत्व करतील आम्हाला हेच चॅलेंज आहे तुम्ही गर्दीत जाऊन तुमचं टॅलेंट दाखवाय भेटत नाही ना म्हणजे माझ्यामध्ये मा काय कॅपॅसिटी आहे मी नेहमी सांगतो हे जिल्ह्यातल्या काही लोकांना माहीत होते म्हणून ते माझा कार्यक्रम करत होते माझी कॅपॅसिटी फक्त एकच नेता ओळखू शकत होता ते म्हणजे शरद पवार होते <laughs> आणि त्यांना वाटलं पण माझी कॅपॅसिटी टाकवायला मला आज व्यासपीठ मिळालं मी थांबलो मी काही केलं पराभूत जरी झालो तरी मला आज या ठिकाणी पद मिळालं हे पद फार मोठं आहे आणि हे पद मला एक चॅलेंज आणि टॅलेंट म्हणून करताना त्यात मी जर यशस्वी झालो तर त्या विश्वासाला मी सार्थ झाला असं होईल अगदी खरं आहे